बारामती इथं महावितरणच्या राज्यस्तरीय आंतरपरिमंडळीय क्रीडा स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत Kolhapur परिमंडळ संघानं सर्वच क्रीडा प्रकारात दमदार कामगिरी करत सर्वसाधारण अजिंक्यपद पटकावलं, तर गतविजेत्या बारामती संघाला अजिंक्यपदानं हुलकावणी दिली. बारामती इथल्या क्रीडा संकुलात महावितरणच्या चार दिवसीय राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या. या स्पर्धेचा समारोप शनिवारी झाला. Cricket, volleyball, kho kho, table tennis, badminton, carrom, धावणे या क्रीडा प्रकारांचा या स्पर्धेत समावेश होता. या सर्वच क्रीडा प्रकारांमध्ये Kolhapur परिमंडळ संघानं दमदार कामगिरी करत सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. दरम्यान पुणे बारामती संघाला स्पर्धेत उपविजेतेपद मिळालं. महावितरणचे संचालक प्रसाद रेशमे यांच्या हस्ते विजेते संघ आणि खेळाडूंना पारितोषिकं प्रदान करण्यात आली. यावेळी पुणे प्रादेशिक विभागाचे संचालक भुजंग खंदारे यांच्यासह कार्यकारी संचालक परेश भागवत, दत्तात्रय पडळकर, राजेंद्र पवार, दत्तात्रय बनसोडे, दिलीप दोडके, पवनकुमार कच्छोट, स्वप्निक काटकर आणि सर्व अधीक्षक अभियंते, कार्यकारी अभियंते, विभाग प्रमुख आणि खेळाडू उपस्थित होते.